जागतिक महिला दिनानिमित्त नुकताच हरे कृष्णा ग्रुपच्या सहयोगाने महात्मा फुले रोड, बेळगाव येथील किसना डायमंड अँड गोल्ड ज्वेलरीतर्फे विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या तीन प्रेरणादायी महिलांना सन्मानित करण्यात आले. यावेळी किसना डायमंड अँड गोल्ड ज्वेलरीचे संस्थापक विनायक जाधव, प्रमोद बुकटे, सचिन कदम यांच्यासह कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या तथा सत्कारमूर्ती महिला उपस्थित होत्या. प्रारंभी किसना डायमंड अँड गोल्ड ज्वेलरीच्या वतीने सत्कारमूर्ती महिलांचे स्वागत करण्यात आले. यानंतर संस्थापक विनायक जाधव, प्रमोद बुकटे, सचिन कदम यांच्या हस्ते महिला कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत सत्कार मूर्तींना शाल, स्मृतिचिन्ह आणि गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. यामध्ये माधुरी जाधव पाटील, समाजसेविका, श्यामल निरंजन कार्लेकर, शिक्षिका, शिवाजी स्कूल, येल्लूर, तालुका बेळगाव व तनिषा कपिल काळभैरव, जागतिक टेबल टेनिसपटू यांचा समावेश होता. या प्रसंगी सत्कारमूर्ती महिलांनी सत्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी बोलताना समाजसेविका माधुरी जाधव यांनी महिलांच्या सक्षमीकरणावर प्रकाश टाकला. एक महिला समाजसेविका म्हणून स्वतःचे अनुभव सांगताना त्यांनी समाजसेवेचे महत्त्व पटवून दिले. तसेच उपस्थितांना सामाजिक उपक्रमांमध्ये सक्रियपणे सहभागी होण्याचे आवाहन केले. तर शिक्षिका श्यामल कार्लेकर यांनी आपल्या प्रेरणादायी जीवन प्रवास उलगडून सांगितला. त्याचप्रमाणे विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करून स्वतःच्या कर्तृत्वाचा ठसा उमटवलेल्या महिलांच्या प्रेरणादायी वाटचालीची माहिती देताना महिला या समाजासाठी आदर्श असल्याचे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाप्रसंगी सत्कार मूर्तींसह महिला कर्मचाऱ्यांनी केक कापून महिला दिनाचा आनंद द्विगुणित केला. या कार्यक्रमाला किसना डायमंड अँड गोल्ड ज्वेलरीचे पदाधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. महादेव पवार, Daily news, Belgaum.